मानवाच्या मूलभूत गरजा कोणत्या आहेत? अन्न, वस्त्र आणि निवारा. म्हणजे आपल्या मूलभूत गरजेमध्ये वस्त्र येतं. पण तुम्हाला माहिती आहे का, सुरुवातीच्या काळात मानवाला वस्त्राची गरज नव्हती. मानव पाण्यात, जंगलात किंवा गुहांमध्ये राहायचा आणि त्यामुळे त्याने साधी साधनांचा वापर करून स्वतःला सुरक्षित ठेवलं. पण हळूहळू वाढत्या तापमानामुळे, बदलत्या ऋतूंमुळे मानवाने आपल्या शरीराला सुरक्षित ठेवण्यासाठी वस्त्र शोधले, म्हणजे वस्त्राचा वापर सुरू केला. तर सगळ्यात पहिले वस्त्र म्हणून काय वापरलं गेलं? तर प्राण्यांची कातडी. प्राचीन मानवाने वस्त्र म्हणून प्राण्यांच्या कातडीचा वापर केला. शिकार केलेल्या प्राण्यांच्या कातडीपासून त्याने आपलं शरीर झाकलं आणि ती कातडीची वस्त्र थंडीपासून सुरक्षित ठेवण्यासाठी उपयुक्त ठरली. कातडीबरोबरच मानवाने वनस्पतींच्या साली, पानं आणि गवतापासून त्याचे वस्त्र बनवले. हे साधारणतः उष्णकटिबंधातील लोकांमध्ये आढळायचं. आणि मग त्यानंतर कालांतराने सुई आणि धाग्याचा शोध लागला. काळाच्या ओघात माणसाने हाडांपासून सुया बनवल्या आणि वनस्पतींच्या तंतूंपासून धागे निर्माण केले आणि मग यातून त्यांनी साधारण शिवणकाम सुरू केले आणि मग हळूहळू विणकामाची कला सुद्धा विकसित झाली. मग त्यानंतर हळूहळू विविध संस्कृतींनुसार वस्त्रांचा विकास व्हायला लागला. म्हणजे आपण बघतोय की प्राचीन काळापासून ते आतापर्यंत कशा प्रकारे वस्त्र बदलत गेलेत, कशा प्रकारे वस्त्रांमध्ये बदल होत गेलाय. आधी आपण कसे कपडे घालायचो, मध्यंतरी कसे घालायचो आणि आता कसे घालतो. तर आधी सुद्धा वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये वस्त्र घालण्याची वेगवेगळी कला होती. उदाहरण द्यायचं म्हटलं तर भारतामध्ये सूत विणकाम हे अगदी प्राचीन काळापासून सुरू आहे. तर सिंधू संस्कृतींमध्ये महिलांनी अगदी साधी वस्त्र परिधान केलेली होती, जी मुख्यतः सुती आणि लिनेन पासून बनवली होती. त्यानंतर आलं रंगकाम आणि अलंकार. प्राचीन मानवाने फक्त वस्त्र घालण्यावर भर न देता त्यात रंग आणि अलंकाराचा सुद्धा भर टाकला. नैसर्गिक रंग, गेरू, फुलं यांचा वापर करून विविध रंग बनवले आणि मग वस्त्र रंगवण्याची कला सुरू झाली. यानंतर वस्त्रांच्या वापरातील सामाजिक आणि सांस्कृतिक बदल, म्हणजे हळूहळू बदल घडत गेले. वस्त्र फक्त हवामानाच्या प्रभावापासून शरीराचं संरक्षण करण्यासाठी नव्हती, तर समाजातील प्रतिष्ठेचं प्रतीक म्हणून सुद्धा वापरली जात होती. म्हणजे जे काही राजे महाराजे होते, त्यानंतरचे मंत्री होते, यांनी अगदी त्यांच्यानुसार त्यांना शोभेल अशी महाग वस्त्र वापरली होती. आणि मग कालांतराने वस्त्र फक्त शरीराचं संरक्षण करण्यासाठी उरली नाही, मग त्यानंतर ती आपल्यावर मानसिक आणि भावनिक प्रभाव सुद्धा टाकायला लागली. आपण ज्या प्रकारचे वस्त्र परिधान करतो ना, त्यातून आपला आत्मविश्वास, आपली विचारसरणी आणि भावनांची झलक मिळते. आणि आपल्या मानसिक आरोग्यावर सुद्धा वस्त्राचा परिणाम होतो का? तर यावर सुद्धा काही गोष्टी आहेत, त्या मी तुम्हाला सांगते. पहिलं म्हणजे आत्मविश्वास वाढवण्यात मदत. हो, वस्त्र आपला आत्मविश्वास वाढवू शकतात. आणि खरंय ना, जेव्हा आपण स्वतःला आवडत्या आणि चांगल्या कपड्यांमध्ये बघतो ना, तेव्हा आपल्याला आतून खूप छान वाटतं. म्हणजे एखाद्या दिवशी समजा एखादा कार्यक्रम आहे किंवा आपण कुठे बाहेर जातोय आणि त्या दिवशी आपण खूप चांगले वस्त्र घातलेत आणि आपल्याला स्वतःला समजतंय की हे माझ्यावर अगदी उठून दिसताय, तर त्या दिवशी आपल्यामध्ये आत्मविश्वास असतो आपण जेव्हा बाहेर जातो, आपण चालतो, आपण लोकांशी बोलतो, यामध्ये त्यातून फरक दिसून येतो आणि हे व्यक्तिगत आपल्या स्वतःला कळत असतं. दुसरं, भावनांवर परिणाम. वस्त्र हे आपल्या मनस्थितीवर थेट परिणाम करू शकतात. आनंदी आणि उत्साही डिझाईन किंवा रंग घातल्याने आपल्याला आनंद मिळतो किंवा गडद आणि तटस्थ रंग जे असतात ते आपली मनस्थिती शांत किंवा कमी ऊर्जावान करू शकतात. यामुळे बऱ्याचदा आपण आपल्या भावनांनुसार वेगवेगळी वस्त्र निवडतो. म्हणजे असं की आपण ज्या ठिकाणी जातोय ना त्यानुसार आपण तसे कपडे घालून जातो. समजा कोणाचा मृत्यू झाला आहे तर त्या ठिकाणी जाताना आपण वेगळे कपडे घालू आणि जर एखादा कार्यक्रम आहे तर त्या ठिकाणी जाताना आपण वेगळ्या पद्धतीचे कपडे घालू. नंबर 3, ओळख आणि व्यक्तिमत्व. वस्त्र आपली ओळख निर्माण करण्यात मदत करतात. व्यक्तीची वस्त्र हे त्याच्या व्यक्तिमत्वाचा एक भाग बनून जातात. म्हणजे आपण ज्या प्रकारचे कपडे परिधान करतो ना त्यानुसार बऱ्याचदा आपली विचारसरणी, आपली जीवनशैली दर्शवली जाते. आपण कोण आहोत हे ओळखलं जातं. नंबर 4, मानसिक दबाव आणि मानसिक आरोग्य. कधी कधी आपल्या वस्त्रांबद्दल समाजाकडून येणारा दबाव हा आपल्या मानसिक स्थितीवर परिणाम करू शकतो असं म्हटलं जातं. म्हणजे सध्या जी कोणती फॅशन असते, जो कोणता ट्रेंड चाललेला असतो त्यानुसार कपडे घालणं हे बऱ्याच जणांना जमत नाही किंवा बऱ्याच जणांवर दबाव येतो. किंवा फॅमिलीमध्ये असेल, एखादी नवीन मुलगी जिचं लग्न झालं असेल तिला सुद्धा बऱ्याचदा कपड्यांचा दबाव येतो, कारण बऱ्याचदा लग्नानंतर आपल्याला आपल्या वस्त्रांमध्ये परिवर्तन करावं लागतं. आणि काही जण सतत फॅशनमध्ये अडकून राहतात की सध्या कोणता ट्रेंड चालू आहे, मग मी काय घालावं, ते त्यात अडकलेले असतात. तर यामुळे त्यांना ताण सुद्धा येतो. 5, आराम आणि मानसिक शांतता. आता याचा वस्त्राशी काय संबंध ना, तर साधे आणि आरामदायी कपडे परिधान केल्याने माणसाला आतून शांतता मिळते, म्हणजे आराम मिळतो. अस्वस्थ कपड्यांमुळे त्रास होतो आणि त्यामुळे बऱ्याचदा चिडचिड किंवा तणाव सुद्धा जाणवतो. जसं की आपण लहान मुलं बघूया. लहान मुलांना जेव्हा आपण काहीतरी घालतो, लहान मुलांना जेव्हा आपण असे काहीतरी कपडे घालतो जे पहिल्यांदाच घातलेले असतात, जे त्यांना टोचत असतात, लागत असतात, मग ते रडतात. त्यांना ते सहन होत नाही, त्यांना मोकळं असायची सवय असते. या उलट जर त्यांना आरामदायी कपडे घातले, साधे कपडे घातले तर ते खुश असतात. आपलं सुद्धा तसंच असतं. नंबर 6, रंगांचा परिणाम. वस्त्रांमध्ये वापरलेले रंग आपल्या मानसिकतेवर थेट परिणाम करू शकतात. काही रंग मानसिक शांतता देतात तर काही रंग ऊर्जावान आणि काही प्रेरणादायक सुद्धा असतात. उदाहरणार्थ निळा रंग हा शांततेचं प्रतीक मानला जातो आणि लाल रंग जो असतो तो ऊर्जेचा प्रतीक मानला जातो. तर आता हे जे काही मी तुम्हाला सांगितलं हे का सांगितलं आणि यातून काय निष्कर्ष निघतो, तर वस्त्र ही केवळ शारीरिक गरज नसून मानसिक आरोग्याचं सुद्धा एक महत्त्वाचं अंग आहे आणि योग्य वस्त्र परिधान केल्यामुळे आपल्याला आनंद, आत्मविश्वास आणि मानसिक स्थिरता मिळू शकते. वस्त्रांच्या माध्यमातून आपण आपल्या भावना व्यक्त करू शकतो, आपल्या मनस्थितीला व्यक्त करू शकतो, दर्शवू शकतो. वस्त्रांचा मानवी मानसिक आरोग्यावर सुद्धा परिणाम होतो.
आणि हे संशोधकांनी सिद्ध केलं आहे. विविध अभ्यासातून हे सिद्ध झालं आहे की कपडे फक्त शारीरिक गरज पूर्ण करत नाही, तर मानसिक आरोग्यावर देखील महत्त्वपूर्ण प्रभाव टाकतात. मग ते कसं? तर त्याची काही उदाहरणं मी तुम्हाला सांगते. 2012मध्ये नॉर्थ वेस्टर्न युनिव्हर्सिटीतील संशोधकांनी एनक्लोथ कोग्नेशन या संकल्पनेवर अभ्यास केला. या संकल्पनेनुसार ना आपण ज्या कपड्यांचा वापर करतो तसाच परिणाम आपल्या विचारसरणीवर होतो आणि वर्तनावर सुद्धा होतो. उदाहरणार्थ त्यांनी काय केलं, दोन गट केले आणि एका गटातील लोकांना डॉक्टर्सचे कपडे दिले आणि दुसऱ्यांना साधे कपडे दिले. आणि ज्यांनी डॉक्टरचा कोट घातला होता त्यांनी एकाग्रतेने काम केलं, ज्यांनी साधे कपडे घातले होते त्यांच्या तुलनेत. यावरून असं सिद्ध होतं की कपड्यांनी मानसिकता आणि वर्तनावर थेट परिणाम होतो. रंगांचा मानसिक परिणाम. युनिव्हर्सिटी ऑफ रॉचेस्टरच्या एका अभ्यासानुसार वस्त्रामध्ये वापरलेले रंग मनुष्याच्या मानसिक स्थितीवर परिणाम करू शकतात. म्हणजे संशोधनातून असं निघालं की आपण कामाच्या ठिकाणी जे कपडे परिधान करतो ना, त्यानुसार आपण कसं काम करतो हे ठरतं. आपल्या कामामध्ये एक शिस्त येते, सगळ्यांनी सारखे कपडे घातलेले असतात, त्यामुळे आपण कुठेतरी आपल्याला फील येतो. यात पुढचा पॉइंट आहे फॅशन आणि मानसिक अस्वस्थता. उदाहरणार्थ काही किशोरवयीन मुलं मुली असतात ना, त्यांच्यावर खूप दबाव असतो, कारण बरेचसे जण त्यांच्या कॉलेजमध्ये असतील किंवा त्यांच्या आजूबाजूचे असतील, हे ट्रेंड्स फॉलो करतात, फॅशन फॉलो करतात, पण त्यांना ते आवडत नाही. मग त्यांना असं वाटतं की आम्हाला इथे करायचं आहे, मग त्यांच्यावर दबाव येतो, पण त्या कपड्यांमध्ये त्यांना कम्फर्टेबल वाटत नाही आणि मग त्यामुळे कपडे त्यांच्या तणावाचं कारण बनतात. निष्कर्ष यातून असं स्पष्ट होतं की कपडे आपल्या मानसिक आरोग्यावर सुद्धा परिणाम करताय. आत्मविश्वास, मूड, तणाव आणि मानसिक स्थिरता या सर्व गोष्टींवर कपड्यांचा प्रभाव असू शकतो. वस्त्रांचा योग्य वापर केल्यास मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी ते महत्त्वाचे साधन ठरू शकतात.